जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक नसल्याने टाकळी वतपाळ ग्रामस्थांचे पंचायत समितीमध्ये ठिय्या आंदोलन. नांदुरा तालुक्यातील टाकळी वतपाळ येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेवर बरेच दिवसापासून पटसंख्येच्या प्रमाणात शिक्षक नव्हते. त्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती तसेच गावकरी यांच्या वतीने वेळोवेळी निवेदन देऊन पटसंख्येच्या प्रमाणात शिक्षक द्या या मागणीसाठी निवेदन दिले. संबंधित अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवत कुठलीही कारवाई केली नव्हती. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. सकाळी 11 वाजता गावकरी शालेय व्यवस्थापन समिती यांनी आक्रमक भूमिका घेऊन गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती नांदुरा यांना निवेदन दिले व जोपर्यंत आमच्या शाळेवर शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयातून उठणार नाही असे ठिय्या आंदोलन करू व त्यानुसार ठिय्या आंदोलन सुरू केले. या आंदोलनाची त्वरित दखल घेत शिक्षणाधिकारी प्रधान यांनी तात्पुरत्या स्वरूपात 2 शिक्षक दिले व येत्या 8 दिवसात परत एक शिक्षक देऊन असे आश्वासन दिले. त्यामुळे उपस्थितांचे समाधान होऊन त्यांनी ठिय्या आंदोलन स्थगित केले. यावेळी गावातील शालेय व्यवस्थापन समिती पदाधिकारी व बहुसंख्येने गावकरी उपस्थित होते.